Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश झाली आणि आता करायची आहे स्वयंपाकाची तयारी. तर कालच्या ब्लॉगवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आमच्याकडे काय मेनू आहे. तर आज आहे इडली सांबार. तर चला मस्त इडली सांबारची तयारी कर. सगळ्या भाज्या कट करून घेते. तरी आज शेवग्याच्या शेंगा नाही आहे, ते गेले बघायला आई की नाही. आता हे आहे तेवढं कट करून घेते. आणि हे पीठ बघा किती मस्त फर्मेंट झालं आहे. ते सगळं खाली जाईल म्हणून याच्यात काही काढून ठेवलेलं आहे. हे बघा, हे बघा मस्त सांबार बनवते. आणि भोपळा नाही म्हणून मी सांबारमध्ये काकडी टाक. काकडी पण छान लागते, म्हणजे 2-3 वेळा ट्राय केली मी, चांगली लागते काकडी पण. हे बघा मस्त माझं सांबार रेडी आहे. आणि इथं इडली लावली आता. हे बघा झाली माझी इडली. चला मस्त इडली खाते आता. बाकी सगळ्यांचं तर झालंय खाऊन, मीच राहिले तर आता मस्त खाऊन घेते. का हो इडली खाल्ली?
मस्त होते.
आवडली का?
इडली आणि सांबर दोन्ही मस्त होते.
हो का?
लय आवडली. आता फक्त दुपारी दुसरं काहीतरी लागेल.
नाही नाही आता नाही, लय आवडली ना तेच खायचं दुपारी. आज आहे इडली डे, त्यामुळं सकाळी इडली संध्याकाळी इडली नाही, सॉरी नाही, सकाळी इडली दुपारी इडली संध्याकाळी डोसे.
सकाळ दुपार संध्याकाळ फक्त इडली. ओके.
आज सुट्टी. आणि आम्ही इडली पण त्याच हिशोबाने बनवतो. यांना सुट्टी असेल त्या दिवशी ती इडली बनवायची, म्हणजे दिवसभर खातात, बरोबर ना?
तू खाल्ली का?
मग तुम्ही काय पाहायला आले का खाल्ली का नाही का काय का काय? असं प्रेमच नाही त्यांचं बायकोवर. असं ते काय अशी का बरं बसले तुम्ही?
अंगड दुखतंय डावर.
का बरं?
खुर्चीवर बस बस,
बर
त्याच्यामुळे मग त्याला थोडासा आराम देतोय.
खुर्ची चेंज करा. मागच्या एक महिन्यापासून ऐकते मी. सॅटर्डे संडेला आपण जाऊ एक खुर्ची घेऊन येऊ बरं का गणूभाऊ. परत या सॅटर्डे संडेला जाऊ बरं का गणूभाऊ आपण एक खुर्ची घेऊन. 4-5 सॅटर्डे संडे गेले पण अजून खुर्ची आली नाही. मी तर यांना काही वेळेस काही काही गोष्टी सांगूनच चूक करते आणि नंतर त्याचाच मला पस्तावा येतो. तर काल दादांनी रसमलाई आणली होती, तर मी आता यांना म्हटलं अहो तुम्हाला जर दुपारी इडली नसेल खायची तर रसमलाई पण आहे. तर मग नाही दुपारी नाही खायची, म्हणजे मला आत्ताच खायची, आत्ता खाली परत दुपारी म्हणा काहीतरी वेगळं कर. उगाच म्हटले असं दुपारीच सांगितलं असतं बरं झालं असतं. ते आता यांना रसमलाई. अशा काही गोष्टी सांगून काही वेळेस मला पस्तावा येतो तुम्हाला. बरं दुपारच्याला राहिली असती तर मला लई आहे, मी देईल सांगून. हे पहा यांची खाऊन झाली, बरं आत्या तो वाटेदार झाली.
कशी टेस्ट सांग, टेस्ट सांग मला खायची.
मस्त आहे, लय मस्त आहे.
मी तिथे एक प्लेट खाल्ली.
आता मी पण तुम्हाला थोड्या वेळाने दाखवून दाखवून खाणार.
मग इथं कायला खाल्ली?
व्हिडिओ खाली परत बाई.
ते प्रेमानंद महाराज बरोबर सांगते, कोण कोणाचं नाही आहे जगात. एक प्लेट खाल्ली तर लगेच म्हणते इथं खाल्ली. आणि कोण कोणाचं नाही, तिथं खाल्ली तर परत जास्त आणायची ना मग त्या वाटेशिवाय.
दादाला आहे का दादाला तुला?
हाय.
स्वतःची खाऊ खाता खाता
मग
हे लय भारी लागली बरं की, जरा टेस्ट चांगली होती याची. पुढच्या वेळेस आणखी आणा.
ला करके सिंधु में गिरा देगा।
अहो त्यांना खाऊ द्या.
अभी तो बिंदु है, लेकिन सिंधु में गिरा देगा
मम्मी काय खाऊ आता
तुम्हाला सगळ्यात जास्त होती,
जहां विकट महामुश्किल है।
पोटभर खाय बरं का.
मम्मी मम्मी घे खाऊन आता पोटभर.
आत्याला कमी होती. हा एक घास राहिला ना मम्मी खाय पोटभर आता.
कोई मतलब नहीं, शरीर से
घे खाऊन आता पोटभर.
आता थोड्या वेळाने अजून तुम्हाला दाखवून
कोई मतलब तो हम कभी
तुझी बाकी आहे ना
खाईन परत.
भी लाए ना दें
खायची? मला आवाज दे,
नाही, आपला काही संबंध नाही.
तो हर सुविधाएं मिल जाएगी भगवान,
मला आवाज दे बरं का.
नाही नाही.
सारे सुख मिल जाएंगे क्योंकि भगवान के लिए चले हो ना।
एकटं एकटं नाही खाऊ, नवऱ्यासोबत शेअर करून खावा.
तो माया हर मनोरंजन की बात आपको पूरी कर देगी, लेकिन भगवान नहीं मिलेंगे।
मी नाही खात काहीच असं नवऱ्याला देऊन.
और अगर भगवान को प्राप्त।
हे व्हिटॅमिन डी घेत आहे. खूप दिवसातून ऊन पडलंय, त्याच्यामुळं जरा दुपारीच शतपावली करताय.
उन्हात बसलं पाहिजे माणसाने, उन्हाच नाही भेटत. दिवसभर सकाळी 9 वाजेपासून तर 6 वाजेपर्यंत बसेल राहतो. सूर्य उगत होता उठतो,
सूर्य मावळतो
सूर्य मावळत होता रूमच्या बाहेर निघतो, काय सूर्य भेटत. त्याच्यामुळे आज भेटला तर म्हणलं येऊ भेटून, काय म्हणणं आहे सूर्यदेवा पाहून घेऊ.
गेला तो.
तो सुद्धा म्हणतो नको तुला सवय नाही, एवढं ऊन नाही लागलं. सोपं आहे का? सोपं आहे.
थेट कॉन्टॅक्ट आहे नाही का?
मग
थेट.
ते असं आपण डायरेक्ट वर.
कळ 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 तुमचं कळलं आम्हाला सगळं.
<laughs>
<laughs> रसमलाई खायला या मग पाहू. <laughs>
तू खाऊन घे, तुला राहायचं नाही.
माझं असंच व्हायचं बरं का. म्हणजे मी ना कोणती गोष्ट देवेनला दाखवून खायची, तो आधी खाऊन घ्यायचं त्याचं त्याचं पटकन, आणि मी काय करायची हळूहळू खायची. त्याच्यातलं मग मला भेटतच नव्हतं, तोच खाऊन घ्यायचं.
<laughs> म्हणजे ही क्रूरता लहानपणापासून आहे तुझ्यात.
मामा बर्फी घेऊन आले, सगळेच आले.
श्रीजा बर्फी नका रे आता श्रीजा म्हणत
बर्फीचे सचिन मामा पण आले आज पुण्यावरून.
नाव लय भारी ठेवलं पण श्रीजा म्हणत ए, घ बैस ग.
काय श्रीजा ना? श्रीजा आधीच धरून ऐ बापू कपाती हा कपाती.
आयो
श्रीजा देवी,
फोनकडे लक्ष देती.
<laughs> कालची कोणती देवी हो?
श्रीजा देवी.
नाही, दुर्गा वाटी.
दुर्गावाटी.
बबलू दादा नाव शोधित होते.
श्रीजा, ए श्रीजा,
ए श्रीजा,
ओय
श्रीजा आहे.
कॅमेरेकडे पाहती.
ओय.
आता बघ कशी पाहते बाई कॅमेरा.
तिला टोपी बिपी काहीच नाही.
चहा वगैरे झाला आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज सकाळी इडली म्हणजे ऑफकोर्स संध्याकाळी काय असणार आहे डोसा. बटाट्याची चटणी बनवते. इथं कांदा परतायला टाकलाय आणि हे डोस्याचं बॅटर आहे. काही बटाटे पण सोलून घेते आणि ते थोडे जास्त शिजले आहे. पण मी शेगडीवर ठेवलं का कुकर, एवढा अंदाजच येत नाही ते शिट्टीचा, त्याच्यामुळे ते जरा जास्त शिजले गेले. तर ठीक आहे, काय हरकत नाही. अय्यो अण्णा, your dosa and chutney is ready.
Thank you. अम्मा अम्मा
काय हम्मा
अम्मा.
रिवाची हम्मा टेस्ट करून सांगा पटकन पटकन पट. खरंच छान आहे.
जगात भारी.
धन्यवाद मंडळ आपला भारी. पटापटा अजून करून घेते 2-3. सचिन दादा हे भुकू राहिलं तुमच्या,
सचिनला बोलव.
जेवण करायला या ना, ते बोल राहिले. आमचं जेवण झालंय आणि आम्हाला फिरायचं आणि माझे मिस्टर माझ्यासाठी थांबले.
फिरायला जागाच नाही राहिली अंगणात, एवढ्या गाड्या झाल्या.
इकडं ट्रॅक्टर, तिकडं गाड्या. हा, जिकडं जागा मोकळी तिकडं फिरायचं.
चला.
आणि आमचे हे माझ्यासाठी थांबले.
हो,
आत्यान ते म्हणत होते पण म्हणे नाही, माझ्या बायकोसाठी मला थांबायचंय. काय ते
थांबावं लागतं.
हो ना,
चला.
उंदराचा स्प्रे मारायचा आहे आणि आत्या तोंड बांधून लांब पळाले.
2-25 तुला.
तुम्हाला मास्क देऊ का? ज्यांना मारायचंय ते बांधित नव्हती, त्यांना बळच सांगितलं.
गण भाऊ,
आत्या बा कुठे.
अय गण भाऊ, ए भाऊ बाहेर ये.
जेवढे जेवढे इथं बसलेले ते सगळे पळून गेले. हे पा कुठे गेले.
प्रत्येक जण डेअरिंग करायला, आता तात्या गेले डेअरिंग करायला.
कशी एवढी डेअरिंग या माणसामध्ये.
अरे सर्दी नाच बरी होती बनवायला.
सचिन दादा काय विचार करते?
अचानक मारत झालं.
कसा पाहत होता तो पाहिलं का? तरी तुला लेट कॅमेरा ऑन केला माहिती.
ए, काय बोलते?
काय उत्तर द्यावं म्हणशील आता इकडे येले.
आठवण तर लई येते.
तिला किती त्रास होतोय पण.
तिला किती त्रास होतो.
अरे काय चालू इकडे?
ओ.
दोन्ही दिवस पहिल्यासारखं जात नाही.
यांना कळत.
त्याला अजून कळालं नाही.
काय ते मला नाही कळलं.
जाऊ दे.
हमला बाहेर चालू आहे.
हमला अचानक हुआ था.
पाहून दादा, पाहून दादा.
काय मॅटर झाला?
दुर्वावाटी.
दुर्गावाटी.
दुर्गावाटी.
काय दुर्गावतीत काय विषय?
नाव आहे.
हा?
दुर्गावाटी बबलूला विचार.
बबलूला एक पोरगी पाहिली तीच ना दुर्गा. काय लो गड्या, मामा झोपला आपला पवन मामा.
काय नाव आहे त्याचं?
पवन.
तो नंतर लय वाटत पण एक मॅटर झाला राव.
घोटाळा झाला.
एक घोटाळा झाला.
काय म्हणतो बाबू तो?
बाई ती कॅमेऱ्याकडे पाहू राहिली हो गुड्डी दीदी.